जिल्ह्याच्या अध्यक्षाला न विचारता बरेचसे पदं जाहीर होतात आणि पदं जाहीर झालेले जे अध्यक्ष गेलेले आहेत ते थेट म्हणतात आम्हाला वरून पद मिळाले, आम्हाला जिल्ह्याशी काही संबंध नाही. असं होतंय इथं. त्याच्यामुळे जिल्ह्याच्या बॉडीची आणि जिल्ह्याच्या अध्यक्षाची किंमत कमी होते, कारण त्यांनी कोणाकडे बघायचं? ज्याला मुखिया म्हणून इथं ठेवलं त्या मुखियाचे जर 17 तुकडे झाले तर एका तुकड्याला एवढेच माणसं येतात, दुसऱ्या तुकड्याला किती आम्हाला किसान काँग्रेसचा कार्यक्रम आम्ही येत नाही म्हणतात, आम्ही म्हणतो त्रास काँग्रेस ग्राहक मंचाचा आम्ही आहोत सरचिटणीस, आमचे आमचे माणसं. मग आम्हाला फादर बॉडी माणसं, फादर बॉडीचे माणसं म्हणतात आम्हाला विचारलंच नाही, त्यांचे त्यांचे चालू आहे. त्याच्यामुळं काँग्रेसची ताकद धाराशिव शहरातली कमी होते, जिल्ह्यातली कमी होते. जिल्ह्याच्या अध्यक्षांनी आदेश दिले तर पूर्ण बॉडीतल्या सगळ्या सेलच्या कार्यकर्त्यांनी कामाला लागलं पाहिजे. इथं जे शहर अध्यक्षाला कोणी विचारणार, उपाध्यक्षाला कोणी विचारणार, जिल्हाध्यक्षाला कोणी विचारणार, मी या सेलचा आहे, मी त्या सेलचा आहे, मी त्या सेलचा आहे, कशातच कुणाचा मेळ राहिलेला नाही. माझी विनंती तुम्हाला आहे नाना पटोले साहेबांना, तुम्ही अशी आमची विनंती, काँग्रेस ग्राहक संरक्षण विभागाचे प्रदेश सरचिटणीस प्रभाकर लोंढे यांनी असा मुद्दा मांडलाय, असं जाऊ दे तिथपर्यंत, नाना पटोले साहेबांनी जिल्ह्याच्या अध्यक्षाला अधिकार दिले आणि बाकीच्या सगळ्या सेलला कामाला लावण्याची ताकद जिल्हाध्यक्षाची असली पाहिजे, तरच बॉडी एक संघ आणि मजबूत झाल्याशिवाय राहणार नाही. माझं मत आहे. कोणी यायला कुठेही काय करायला तुम्ही आलो की तुमचं कदर आम्हाला नाही ना. आम्ही म्हणतो किसान काँग्रेसची माणसं आहेत, आमचा काही संबंध नाही. दुसरा आमचा प्रदेशाध्यक्ष आला की बाकीचे म्हणते त्यांच्या कार्यक्रम आमचा काही संबंध नाही. जिल्ह्याच्या अध्यक्षाला तुम्ही अगोदर पत्र दिलं पाहिजे, तुम्ही म्हणलं पाहिजे की जिल्हा अध्यक्ष साहेब आमच्या शहरचा कार्यक्रम नव्हे तर काँग्रेसचा कार्यक्रम आहे आणि या विंगचा कार्यक्रम आहे, तुमच्या सगळ्या बॉडीतले कार्यकर्ते या कार्यक्रमामध्ये हजर होणं गरजेचं आहे आणि तुमच्या अध्यक्षतेखाली ही कार्यकर्ते कामाला लावणं गरजेचं आहे. हे तुमची मांडणी मला वाटतंय, कारण परिस्थिती अशी व्हायली. आता एक कार्यकर्ता होतो, माझी दिल्लीहून निवड झाली, आताच इथं मुद्दा तुपे साहेब म्हणले माझी दिल्लीहून निवड झालेली आहे आणि नाना पटोले साहेबांकडून माझी निवड झाली. याचा अर्थ असा होतोय की आम्हाला जिल्ह्याच्या अध्यक्षाचा काही संबंध नाही, आम्ही थेट नाना भाऊकडे गेलो असा त्याचा अर्थ होतोय. माझं स्पष्ट मत आहे की जिल्ह्याच्या नेतृत्वाखाली ज्या बॉड्या काम करतात ते नाना भाऊच्या अध्यक्षतेखाली काम करतात आणि जिल्हा अध्यक्षाच्या अध्यक्षतेखाली जी काम करतात ते पूर्ण विंग काम करतात. आणि हे विंग जर एकत्र झालं गेलं तर मला वाटत नाही उस्मानाबादच्या, धाराशिवच्या आणि महाराष्ट्रातल्या काँग्रेसला हरवण्याची ताकद या महाराष्ट्रात दुसऱ्या कोणत्याच पक्षाची नाही.
पण आपले तुकडे झाले, आपले तुकडे झाले, आपले तुकडे झाले म्हणून आपल्याला कुणी विचारायला तयार नाही. माझं स्पष्ट मत आहे, जिल्ह्याच्या अध्यक्षाच्या नेतृत्वाखाली सगळेच विंग चालले पाहिजेत आणि जिल्हा अध्यक्षाला तुम्ही कुणीही पत्र द्या, पण त्याचा अधिकृत प्रवेश पत्र दिल्यावर जिल्हा अध्यक्षाकडून ही उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये व्हावा अशी माझी विनंती आहे. प्रकाशजी गोळे साहेब, लक्षात घ्या की जर कुठल्याही विंगचं पत्र कुणीही दिलं, नाना पटोले साहेबांनी दिलं, तरी सुद्धा जिल्ह्यामध्ये जिल्हा अध्यक्षाला ते पत्र मिळालं पाहिजे आणि जिल्हा अध्यक्षाकडून जिल्ह्यामध्ये अधिकृत प्रवेश झाला पाहिजे, तर त्याची ताकद वाढते. जिल्ह्याचे संघटक आहेत मुख्य, जिल्हा संघटकाला कुणी विचारणार, जिल्हा उपाध्यक्षाला कुणी विचारणार, शहर अध्यक्षाला विचारणार, म्हणजे मनमाने कारभार चाललाय. तो मनमाने कारभार थांबावा आणि शहरामध्ये जिल्ह्यामध्ये एकसंघ ताकद काँग्रेस पार्टीची वाढावी अशी माझी विनंती आहे. आणि डिस्टर्ब होतोय मला,
बोले नहीं नहीं, बोलिए.
डिस्टर्ब व्हायला मला मला
आपका मैं सुन रहा हूँ, से सुन रहा हूँ, मेरा कान पूरा आपके तरफ है.
हाँ, सुनिए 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 सुनिए. और हमारा यही कहना है कि महाराष्ट्र के प्रदेश अध्यक्ष नाना पटोले साहब भी धाराशिव में आना जरूरी है. नाना भाऊ जर उस्मानाबादला धाराशिवला आले तर उस्मानाबादमध्ये जे दावा करायला आमच्या तुळजापूर तालुक्यावर महाविकास आघाडीच्या माणसं न विचारता की आम्हाला तुळजापूर तालुक्याचा आमदारकी आम्हाला मिळाली पाहिजे, हे महाविकास आघाडीचे माणसं दावा करतात. ज्यावेळेस महाविकास आघाडीचे अध्यक्ष खासदारकीला उभारले त्यावेळेस आमच्या काँग्रेसने विरोध केलेला नाही. मग आमच्या काँग्रेसचा पारंपरिक विभाग, पारंपरिक आमदारचा आमदारकी संघ, आमदारचा मतदारसंघ तुळजापूर असताना, आमदारकीचा मतदारसंघ आमचा उमरगा असताना या दोन तालुक्यावर कुणीही दावा करता कामा नये असं आमचं मत आहे. महाविकास आघाडी ज्या पद्धतीनं ठरवेल, महाविकास आघाडी ज्या पद्धतीनं निर्णय घेईल तो निर्णय आम्हाला महाराष्ट्रातल्या सगळ्याच जिल्ह्याच्या कार्यकर्त्याला मान्य आहे. पण परस्पर जर इथले इथं माझा हे मतदारसंघ आहे, आमचा ते मतदारसंघ आहे, तर आम्ही त्यांचं काम करणार नाही अशा पद्धतीचा आमचा निर्णय आहे. आमची बॉडी उस्मानाबाद जिल्ह्याची जो निर्णय घेईल त्या निर्णयाचा आम्ही अंमलबजावणी करू आणि निस्वार्थीपणानं आमच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी कामं केलेले आहेत. इथल्या खासदाराचे निस्वार्थपणानं भाकरी घरी नसताना सुद्धा कार्यकर्त्यांनी कामं केलेले आहेत. कुणाच्या 2 रुपयाला बळी पडलेले नाहीत आमचे कार्यकर्ते. म्हणून हे जे कार्यकर्ते ना, हे कार्यकर्ते शिवाजी महाराजांच्या पाठीमागं 500 मावळे होते, 500. पन्हाळगडावरून ज्यावेळेस विशाळगडाला शिवाजी महाराज चालले होते त्यावेळेस बाजीप्रभून फक्त 150 मावळे सोबत, 350 मावळे सोबत घेतले आणि 150 मावळे घेऊन शिवाजी महाराजांना विशाळगडावर जावा म्हणून सांगितलं.
350 मावळ्याने 40,000 पब्लिकला अडवण्याचं काम केलं. त्या ताकदीनं काँग्रेस पक्ष भाजपला अडवल्याशिवाय काम करणार नाही.
Very good,
भाजपाला भारतातल्या केंद्राच्या केंद्रस्थानावरून पाय उतार केल्याशिवाय काँग्रेस थांबणार नाही, एवढी ताकद आमच्या काँग्रेसमध्ये आहे.
very good.
म्हणून आम्हाला एकच विनंती आहे की आमची फाटा फुटवू देऊ नका. तुम्ही वेगवेगळ्या विंगच्या आलात तरी आम्ही तुमचं स्वागत करतो, पण हे सगळे विंग जिल्ह्याच्या जिल्हा अध्यक्षाच्या अध्यक्षतेखाली चालावे, त्यांची ताकद कमी होऊ देऊ नये आणि तेच ताकद 36 जिल्ह्याची एकत्र करावी, नानाभाऊचे हात मजबूत करावे, महाराष्ट्रातल्या सारख्या या देशातल्या सगळ्या राज्याची ताकद एक व्हावी आणि मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि राहुल गांधींचे हात मजबूत करावे आणि देशामध्ये पंतप्रधान काँग्रेसचाच व्हावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
बहुत बढ़िया
एक मिनिट,
भैया। भैया एक सेकंड, आपसे पहले हमने किया है नाना भाऊ का लेटर हमने किसान कांग्रेस को नहीं दिया है, जिला अध्यक्ष शहर
यांचं जरा जबाब
Yes yes yes.
और ग्रामीण। और आपने जो कहा मैं अभी आंसर देता हूं, इन्होंने 100% सही बात कही। मुझे गर्व है, ऐसा कार्यकर्ता रहना चाहिए तो ऊपर के नेता जागृत होते हैं, समझे। हर विंग जिला अध्यक्ष के अंडर में आता है। जो भी हम अपॉइंटमेंट देते हैं जिला अध्यक्ष के रिकमेंड से देना चाहिए। ऐसा ही एक मैं उदाहरण देता हूं, एक बीजेपी का कार्यकर्ता तेलंगाना में मेरा एआईसीसी ज्वाइंट कोऑर्डिनेटर के पास आया, जो इंचार्ज था, जैसा मैं महाराष्ट्र का हूं वो तेलंगाना का इंचार्ज था। चुनाव के माहौल थे उधर, 8-10 लोग बीजेपी के, मैं कांग्रेस का हूं मैडम, वो लेडी मैडम थी, मैं कांग्रेस का हूं, इतने जमाने से मैं काम करता हूं, करती हूँ, करता हूँ ऐसा बोल के उनके पास डायरेक्ट पद का आदेश ले लिया, जिला अध्यक्ष का पद का आदेश ले लिया तेलंगाना का। तो वो मालूम हो गया वहाँ के अध्यक्ष को, स्टेट प्रेसिडेंट हमारे रेवंत रेड्डी थे, सीएम भी उन्होंने थे। इमीडिएट देखे हमारे राष्ट्रीय अध्यक्ष और सुखपाल सिंह खैरा को फोन करके बताया कि बीजेपी का है, कैसा अपॉइंटमेंट हो, जिला अध्यक्ष का रिकमेंड नहीं, ना राष्ट्रीय कोष हमारे कांग्रेस के लोगों का रिकमेंड नहीं, एक कार्यकर्ता के भी रिकमेंड नहीं। तो उसको पद से हटाया है। जो एआईसीसी का तो उसको नहीं, उसको तो चले गया जिसने ऑर्डर कॉपी दिया, जो एआईसीसी ज्वाइंट कोऑर्डिनेटर भी बोल के काम करता था, वो बोल के उसे ही पद से हटाया। ये काम हमारे कांग्रेस में होता है, दूसरे पार्टियों में नहीं। दूसरे पार्टियों में उसको हटाते थे, उसको ऐसे बचा कर रखते थे, समझे? जब वही गया वो भी। इसलिए आपका कहना सही है, जो भी कार्यकर्ता जिला, ये अभी बताता हूँ, ठीक है ना? वो बताइए अभी था ना, जरा सभी का डाउट क्लियर करना चाहता हूँ। ये नहीं रहना चाहिए, कंफ्यूज किसी में रहना नहीं चाहिए। क्या चुनाव का माहौल है। आइए, ये देखिए, नाना भाऊ के पास पद लेने के लिए गए तो इनको जिला उपाध्यक्ष बना बोल के नाना ने इनको दिया। क्या उनको अधिकार नहीं था नियुक्ति? आप बोले ना डायरेक्ट नाना ने किया बोल के, नियुक्ति कर सकते थे, लेकिन ये देखो पत्र पढ़िए आप, जिला अध्यक्ष को दिया, कौन सा डेट को दिया? 28 जून को दिया। लेकिन जिला अध्यक्ष को आपके लिए मेरा विनंती है, हमारे कार्यकर्ता को जो प्रदेश अध्यक्ष का आदेश रहता है उसे मानना पड़ता है। इमीडिएट इसको उपाध्यक्ष का पद का आदेश पत्र देने को बोलिए। चुनाव का समय में कोई दिक्कत नहीं, नहीं बोले तो इन्हों कांग्रेस पार्टी के नहीं है बोल के लिख के देते है ना। अगर आपको डाउट है, समझे, ये डायरेक्ट नाना के पास गया मैं कांग्रेस का हूँ बोल के, अगर आपको डाउट है, उसके ऊपर कोई शक है तो आप इसका रिप्लाई देना, नहीं तो अध्यक्ष उपाध्यक्ष पद। Thank you, clear हो गया भाई। तो नाना ने भी वो गलती नहीं करते, डायरेक्ट कोई भी पद नहीं देते। आप सभी के सामने मैंने क्यों घोषणा की, ये कांग्रेस का बंदा है, इसका का क्षमता मैं देखा है। आप सभी का रिकमेंड, जो कार्यकर्ता का रिकमेंड होने के बाद उसका नियुक्ति मैंने घोषित किया। मैं अकेले पूरी में नहीं किया, आपके सभी का परमिशन, आपका आदेश का पालन मेरा करना था नहीं। Thank you. आप आगे चलिए।
हा ह्यांनी आता फार मोठा मुद्दा विकसित केलेला आहे. सिनियर पदाधिकाऱ्यांना पण मी ही गोष्ट बोलतो. आमच्या पक्षाचं एक संविधान आहे, त्याच्यामध्ये काही कायदे केलेले आहेत, प्रत्येकाच्या ड्युटीज दिलेल्या आहेत, त्या ड्युटी कशा असल्या पाहिजे, तुमच्या मीटिंग कशा घेतल्या पाहिजे, सगळ्या कारभाराचं एक फार मोठ्या प्रमाणात पुस्तक आहे ते कायद्याचं, ते तुम्ही ऑनलाईन ह्याच्यावर पण काढू शकता.
तर आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे, अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष हा सर्वस्व असतो, तो त्या जिल्ह्याचा बॉस असतो. त्या जिल्ह्याच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये येणारे म्हणजे विधानसभा, लोकसभा यांचाही तो बॉस असतो. म्हणजे जिल्हा अध्यक्षाला इतक्या मोठ्या पॉवर आहेत. आम्ही ज्या आमच्या लहानपणाच्या काळामध्ये जेव्हा आम्ही काम करत होतो सोलापूरमध्ये, कमळे गुरुजी वगैरे अशी त्या काळात ही टीम होती, तर एखादा मंत्री असू दे, एखादा आमदार असू दे, त्या जिल्ह्यामध्ये यायचं असेल, कुठल्या ह्याच्यात फिरायचंच असेल, पहिले अध्यक्षाची परमिशन घ्यायची आणि मग त्यांनी फिरायचं. ही आमच्या पक्षाची पहिल्यापासूनची शिस्त आहे, ती मेंटेन झालेली आहे. मधल्या काळामध्ये सगळीकडेच ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष झालेलं आहे किंवा त्या विचारसरणीने काम करण्याची क्षमता किंवा त्याचं कंट्रोल करण्याची क्षमता प्रत्येकामध्ये राहिलेली नाही आणि मनमानी कारभार झालेला आहे. पण तुमच्या माहितीसाठी सांगतो, जे जबाबदार लोक आहेत, पक्षाच्या अध्यक्षपदावर जबाबदार जे लोक बसतात किंवा सेलच्या जबाबदार बसणारा जो अध्यक्ष असतो त्याची सगळ्यात मोठी जी जबाबदारी आहे, आपले जे बॉडीचे जे अध्यक्ष आहेत त्यांना रिकमेंडेशन केल्या, त्यांच्या सहीशिवाय माहिती आहे कुणालाही दुसऱ्याला पत्र देऊ शकत नाही. आता ह्या अध्यक्षांना जर कुणाला नियुक्ती करायची असेल, ह्या नियुक्ती आता नानाभाऊंनी जसं पत्र दिलेलं आहे ह्यांची नियुक्ती करा म्हणून, तसं यांनी त्यांचं नाव करून अध्यक्षाला देणं आहे, अध्यक्षांनी त्याला परमिशन देणं आहे, शिफारस करणं आहे, माझी शिफारस काय, मग ती शिफारस मिळाल्यानंतर ती कॉपी शिफारसची ह्यांनी जवळ ठेवणं आहे आणि मग ह्यांना पत्र देणं, ही पद्धत आहे. अशा पद्धतीने नियुक्त्या होतात, मनमानी नियुक्त्या होत नाहीत. आणि राहिला मुद्दा तुमचा मगाचा सगळ्यात महत्त्वाचा की सेल वगैरे हे सगळे आपापल्या पद्धतीने काम करतात, ती जी गोष्ट आहे ती आमची अडचण आहे. आम्ही संघटनेमध्ये एक विश्वासाचं वातावरण सगळ्यांनी तयार करायचं. आमच्याकडे काय व्हायला लागलं की आम्ही हेवे दावेमध्ये जास्त इंटरेस्टेड आहोत किंवा आमच्यामध्ये कुणाला तरी नावं ठेवणं आणि कुणाला तर चांगलं म्हणणं या एक प्रोसेसमध्ये आम्ही लागलेले असतो, कार्यकर्ते ते पदाधिकारी. हा विषय त्या पातळीवर संपला पाहिजे. कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही आहे, पक्ष हा मोठा आहे आणि सगळ्यांनी मिळून काम करायचं आहे. जे पाहिजे. आता आम्ही हे जे ग्रुप निघालोय, आमची महाराष्ट्राची किसान काँग्रेसची बॉडी आहे, त्यांना त्यांनी आमच्याबरोबर येणं भाग आहे. पण आम्ही काय करायला लागलोय, आम्हाला संघटन मोठं करायचं, आम्हाला आदेश आले तर आम्ही खालपासून निघालोय ना, बॉटमला येतोय. हे कुठलाही कार्यकर्ता जेव्हा पक्षाचं पद मिळतो तर जाऊन तो कुठल्याही क्षणाला कुठल्याही ठिकाणी काम करू शकतो आणि त्याचा रिपोर्ट वरिष्ठांना तो देऊ शकतो. आता तुमच्या आम्ही हे रेकॉर्डिंग करतोय, दररोजच्या दररोज आम्ही हे फोटो झाल्यानंतर दररोजच्या दररोज मेल आमचा संध्याकाळी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष खरगे साहेब, परत वेणुगोपालजी, प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले, परत प्रभारी चेन्नीथला, तर आमचे जे अध्यक्ष आहेत सुखपालसिंग खेरा आणि माहितीसाठी विरोधी पक्ष राहुलजी गांधी आणि ह्यांना म्हणजे सेक्रेटरी यांना ते पत्र जात आहे. आमच्या दररोजच्या दररोज मेल रिपोर्ट जातो आणि हा सगळा रिपोर्ट गेल्यानंतर जेव्हा आमचं संपेल तेव्हाच आम्ही एक सार काढू, प्रत्येक हे करू आणि मग तो अहवाल इथल्या प्रदेश अध्यक्षांची चर्चा करून, परत राष्ट्रीय अध्यक्षांची चर्चा करून त्याचे पॉईंट्स त्याच्यात टाकते. ही एक प्रोसेस आहे, ही हेवी आहे. असा आयडिया गेल्यासारखा पक्ष नाही हा. प्लीज माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, सगळ्या कार्यकर्त्यांनी जे आले नसतील आज, नाही म्हणलं तर उस्मानाबादची तर नियुक्तीची बॉडी ही 200च्या वर आहे. सगळे जर बघितलं तर खेळ काय 200च्या वर आहेत का नाही? पण आम्ही 200 कधी एकत्र येत नाही आणि मग हे 200 यांना एकत्र आणण्याचं तर ही तुम्ही तुमची ताकद या पद्धतीने विश्वासाने तयार करा, संघटित व्हा आणि ह्यांनी म्हणल्यासारखं परत कोणाची गरज लागत नाही काँग्रेसला. You must be done it and you are be success all this thing. Thank you. बोला.
आज आपल्या इथं किसान सेलचे आपले पटेल महबूब पाशा, पटेल महबूब पाशा, सचिव जिल्हा काँग्रेस कमिटी, किसान सेल BCCI.
आपलं नाव सांगा.
आज आपल्या इथं किसान सेलचे पदाधिकारी या ठिकाणी आपल्या इथं आलेले आहेत. त्यांचं मी या ठिकाणी आपल्या उस्मानाबाद जिल्ह्याच्या वतीनं, जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांचं मी हार्दिक स्वागत करतो. आणि मी या ठिकाणी थोडक्यातच बोलणार आहे की आपल्या काँग्रेस पक्षाला या जिल्ह्यामध्ये बळकटी येण्यासाठी आपण थोडं प्रदेशाध्यक्षांना आणि राष्ट्रीय अध्यक्षांना एक जिल्ह्याचा सचिव म्हणून मी आपल्याला एक संदेश देऊ इच्छितो. उस्मानाबाद जिल्ह्याची काँग्रेस कमिटी ही तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी, प्रत्येक गावात बूथवर पोहोचण्यासाठी जे आपल्याला सक्षम असं काम करण्यासाठी आपण लक्ष द्यावं. इथं राष्ट्रवादीची स्थापना ज्यावेळेस शरद पवार.